हॅलो, कसे आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आपण करणार आहात थंडीसाठी उडदाचे लाडू. त्यासाठी उडदाची डाळ आपण एक वाटी घेतली, त्यासोबत एक वाटी गुळ. आता हे अर्ध्या वाटीला, एक वाटीला अर्ध्याच वाटी गुळ लागते. आपण फुल एक वाटी घेतली कारण आपल्या बारीक दुसरे जिन्नस आपण टाकणार आहे, त्यासाठी आपण जास्त गुळ घेतलाय. आता आपण बाकीचे साहित्य बघू. तर त्यासाठी साहित्य बदाम, काजू, पिस्ता, खारीक, डिंक, म्हणजे डिंकाचेच लाडू करण्यामुळे डिंक जास्त, तीळ, तीळ थंडीसाठी चांगली, मगजबी, खसखस, सुंठ पावडर आणि त्यासाठी एक वाटी खोबरं. आपली आता कढई गरम झाली, आपण ही उडदाची डाळ खमंग भाजून घेऊ. आता अगोदर सुरुवातीला डाळ भाजून घ्यायची, अशीच कोरडी भाजून घ्यायची आपल्याला, त्यात तूप वगैरे टाकायचे नाही. आणि आता हे आपण एक वाटीचे प्रमाण घेतले, आपल्याला जास्त करायचे असेल 1-2 किलो तर आपण जास्त प्रमाण वाढवू शकतो, एका महिन्याचे एक करू शकतो. ह्या लाडूला काही होत नाही, महिना 2 महिने सहजपणे टिकते, तर आपण जास्त प्रमाणात करू शकतो. आता आपली डाळ भाजत आली. आपल्याला ही अशी डाळ भाजून मिक्सरला काढायची आणि पुन्हा ते पीठ आपल्याला तुपात गरम करायचे, म्हणजे डबल भाजल्या जाते त्याच्याने. एवढं आता एवढी सध्या थोडी हे केले तरी चालते. बाकी सगळ्या वस्तू आपण खमंग सगळ्या भाजून घेऊ. आपली डाळ आता ही भाजून झाली, आपण काढून घेऊ. आता आपण खोबरं भाजून घेऊ. तर याला आपण तूप टाकले नाही, आपण तसंच खमंग भाजून घेणार आहे, कारण याला तेल असतं नाही, याच्यात तूप टाकायची गरज नाही.
अजूनही तुम्ही आईचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
आता आपलं खोबरं भाजून झाले, तर आपण काढून घेऊया. त्याच्यात आपण तूप टाकून घेऊ. आता आपण हे डिंक टाकू. चांगला फुलूस तर भाजायचं, तर कच्चा खायचा नाही. कच्चा ठेवला की मग ते दाताखाली कचकन खडा लागते, खड्यासारखं लागते, त्याच्याने पूर्ण फुलून द्यायचं.
चला, आपला डिंक चांगला फुललाय, भाजलाय, आपण काढून घेऊ. आपण बदाम भाजून घेऊ. आपले बदाम भाजत आले तर आपण त्याच्यातच काजू टाकून घेऊ. आपले आता काजू बदाम चांगले लाल झाले तर आपण काढून घेऊ. आपल्या अक्रोड सांगायचे राहून गेले, आता आपण अक्रोड गरम करून घेऊ. याला जास्त तेलकटच आपण कढईत गरम करून घेणार आहोत, कारण याला तूप टाकायची गरज नाही, याच्यात तूप सुटतंय. बा कसं तूप सुटायला लागले, कसे तेलकट दिसायला. थोडे गरम झाले की काढून टाकून घेऊ. मग ती थोडी गरम झाली, आपण त्याच्यातच तीळ टाकून घेऊ. तीळ टाकून घेऊ. थंडीत तीळ खाल्लेले चांगले. त्याच्यातच आपण पिस्ता टाकू. पिस्ता भाजलेलाच असते तरी पण आपण त्याला गरम करून घेऊ. आपण त्याच्यातच खसखस टाकून घेऊ, कारण अशी भाजली की मग करपती जास्त भाजल्या गेली की मग कडवट लागते. त्याच्याने असे तिळासोबत असे कुठली वस्तू आपण काय भाजायला लागलो त्याच्यात टाकून भाजायची, सेपरेट भाजली तर मग काय होतं, कडवट बी होऊ शकते, म्हणजे कडवट लागते. तर अशी चांगली भाजल्या जाते. 2-3 जिन्नस आपण एकदाच भाजून घेतले, काढून घेऊ आपण. आता आपण खारीक भाजून घेऊ. चांगली भाजून घ्यायची, तूप नाही टाकायचं. तूप टाकल्यावर तेलकट होते ना, त्याची पावडर बारीक होत नाही, त्याच्यामुळे अशीच भाजून घ्यायची. आता आपली खारीक भाजून झाली. आता आपण गॅस बंद करून बाकी सगळ्या जिन्नस आपण थंड करून मिक्सरला काढू. चला, आपले सगळं आता थंड झाले. आपण आता एक एक करून मिक्सरला काढून घेऊ. हे बघा, डिंक आपला आता बारीक करून झालाय.
आपण तीळ, पिस्ता हे आपण सगळं बारीक करून घेऊ. असे करून आपण सगळं बारीक करू. हे आपले तीळ, खसखस ते सगळं बारीक करून झाले. त्याच्यात आपण एवढं काढून ठेवलं आहे, पण आपण अख्खं टाकणार आहोत असंच. चला बाकी काढून घेऊ आपण, आता बारीक करून घेऊ. तर आपले बाकीचे सगळं बारीक करून झालं. आता हे आपण डाळ बारीक करून घेतली, त्याला आपल्याला तुपात गरम करून घ्यायचे. 4 चमचे तूप टाकून घेऊ याच्यात. आता तूप गरम झालं, आपण त्यात पीठ टाकून घेऊ. चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. आता हे आपलं चांगलं कलर बदलला याचा, लालसर छान भाजले. आपल्या कंबर दुखी, हाडं साठी असे उडदाचे लाडू थंडीचे खाल्लेले अगदी पौष्टिक. तर आता किती छान झाले. असे अवश्य करून खायचे असे लाडू थंडीत. डिंक, भरपूर डिंक आणि उडदाची डाळ. आता आपण याच्यात तूप टाकून घेऊ. 4 चमचे तूप टाकले, त्याच्यात गूळ टाकून घेऊ आपण. फक्त आपल्याला चासणी वगैरे काय करायचं नाही, कडक करायचं नाही, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आता हे गूळ आपण वितळून घेणार आहोत. चला आपला गूळ आता वितळलाय, आपण गॅस बंद करू. आपण हे गूळ याच्यात काढून घेऊ. आपण आता ही सुंठ पावडर टाकून घेऊ. आपण जायफळ, सुंठ, विलायची सगळं टाकू शकतो त्याच्यात. आता हे सगळं एकत्र करून आपण त्याचे लाडू बांधून घेऊ. चला आपलं आता हेच मिक्स झाले. जास्त थंड झाले की पुन्हा ते कोरडं पडते, त्याच्याने आपल्याला गरम असतानाच हे थोडं कोमट, जास्त गरम बी नाही, हाताला चटके बसतात, गरम गोळा असते ना त्यामुळे चटके बसतात. कोमट झाले की आपल्याला हे लाडू लगेच बांधून घ्यायचे, एकदम थंड होऊन द्यायचे नाही. आता याच्यात आपण असं करून छोटे पटापटा पटापटा बांधून घ्यायचे असे.
मग आपला लाडू तयार झाला. असे करून बांधून घ्यायचे आपल्याला जे आवडीने आपल्याला लहान मोठे कसे करायचे तसे. चला आपण बाकीचे सगळे करून घेऊ आता. आता आपले सगळे लाडू बनवून झाले, आपण सर्व करू. चला तर मग किचन आईचे मधले उडीद तीळ डिंकाचे पौष्टिक लाडू तयार झाले. असे करून पहा, खा, लाईक करा
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.